पैठणी कलाकारी असोसिएशन व मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांनी पैठणी विणकारांचे नेत्र तपासणी. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी येवला पैठणी केंद्र येथे पैठणी कलाकारी असोसिएशन तसेच मंत्री छगन भुजबळ व आमदार पंकज भुजबळ यांच्या प्रयत्नाने पैठणी विणकारांचे नेत्र तपासणी व चष्मा वाटप तसेच शस्त्रक्रिया देखील तुलसी नेत्र हॉस्पिटल येथे मोफत शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. अंगणगाव येथे पैठणी क्लस्टर येथे कॅम्प आयोजित करण्यात आला होता. सदर कॅम्प प्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांचे स्वसहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांनी भेट देऊन तुलसी हॉस्पिटल येथील डॉक्टर्स यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आले. याप्रसंगी पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान, शांतीलाल भांडगे, दत्ता मुंगीकर, संजय विधाते आदी संचालक मंडळ व विणकर बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आज आपल्या येवल्यातील पैठणी केंद्र पैठणी पर्यटन केंद्रामधील डोळ्याची तपासणी करण्याकरता येवला तालुक्यातील जे विणकर बांधव आहेत त्यांच्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून, यांच्या माध्यमातून येवला तालुक्यातील शहरातील जे विणकर बांधव आहेत, जे साडी विणायचं काम करतात, त्यांना त्यांच्या डोळ्याची इथं तपासणी केली जाईल. जर त्यांना आवश्यक असलेले ते चष्मे जर लागत असतील तर चष्मे आणि एखाद्या रुग्णाला जर त्या डोळ्याला काही शस्त्रक्रिया करायची असेल तर याच वाहिनीमधून नाशिक येथे तुळशी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या डोळ्यावरती शस्त्रक्रिया करून त्यांना चष्मा मोफत देण्याचं काम आज या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होत आहे. या तपासणीकरता डॉक्टर शिंबेकर असतील, डॉक्टर पाटील असतील, तुळशी आय केअरचे सर्व डॉक्टर्स, त्यांचे सहकारी आपल्या ह्या पैठणी केंद्र पर्यटन केंद्रामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि सर्व विणकरांची ते योग्य रीतीने तपासणी करून त्यांना चष्मा देण्याचं किंवा त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्याचं काम तुळशी आय हॉस्पिटलमधून करण्याचं आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होत आहे.
अ, आज येवल्यातील पैठणी विणकर अ, बांधवांचे नेत्र तपासणी आणि चष्मे वाटपाचा शुभारंभ करत आहोत. मान्य नामदार छगनरावजी भुजबळ साहेब त्यांच्या प्रयत्नाने आणि अ, मान्य आमदार पंकजभाऊ भुजबळ यांच्या मार्गदर्शनाने आज या अ, या ठिकाणी अ, नेत्र तपासणी शुभारंभ होत आहे.
विशेष गोष्ट अशी आहे की तुळसी I hospital Nashik आणि पैठणी कलाकारी असोसिएशन मीन्स पैठणी क्लस्टर यांच्यातर्फे हा कॅम्प भरवण्यात येत आहे. तर यात तुळसी आय हॉस्पिटलचे डॉक्टर्स लोकांनी एक आमच्याकडे विचारणा केली की आम्हाला येवल्यातील पैठणी विणकर बांधवांची नेत्र तपासणी करायची आहे. परंतु त्याच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं, नेत्र तपासणी जरूर करा, आम्ही सहकार्य करू, परंतु येथील विणकरांना जे काही त्यांचे नंबर्स निघतील त्याप्रमाणे त्यांना चष्मेसुद्धा मोफत द्या. त्या त्यांच्या व्यवस्थापनाने या गोष्टीला ताबडतोब दुजोरा दिला आणि पहिल्या टप्प्यात जवळपास दोन हजार लोकांना लोकांची नेत्र तपासणी आणि त्यांना मोफत चष्म्याचं देखील वाटप होणार आहे. त्याचबरोबर पुढच्या टप्प्यात त्यांनी असं सांगितले की आम्हाला जवळजवळ टोटल आम्ही वीस हजार लोकांनासुद्धा आपण असं मोफत चष्मे वाटप आणि त्याचबरोबर त्यांच्या नेत्र तपासणी आपण करणार आहे. हे करीत असताना त्या अनुषंगिक काही तपासण्या देखील ते करणार आहे. त्यात काही जर त्यांना दोष आढळला तर त्याचे पुढचे उपचार देखील ते करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तर माझं या विणकर बांधवांना विनंती आहे की हे एका दिवसाचं नाही, आता जवळजवळ हे महिनोगिनती काम चालणार आहे आणि ह्या प्रत्येक ह्या येवल्या तालुक्यातला विणकर बांधव आहे, पैठणी विणकर, त्या विणकर बांधवाचं नेत्र तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे.
ओपन तुमचे ऑर्डर नंबर आहे ना, ऑर्डर नंबर आहे ना, हा तुम्हाला आता असं राहतं ना, इथे आपल्या इथे कॅम्प असणार आहे.
आज इथे येवला पैठणीमध्ये अ, विणकर कामगारांना आम्ही तपासणी करणार आहोत. अ, तसे आमचे बरेचसे कॅम्प इकडे तिकडे होत असतात, म्हणजे नाशिक जिल्ह्यात म्हणा किंवा आपल्या जळगाव जिल्ह्यात, औरंगाबाद जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी असे कॅम्प होत असतात.
उद्या ऑर्गनायझर आहे तिथे, त्यांच्याकडे आम्ही हे चष्मे तुमचे देणार आहोत. तुमचा मोबाईल नंबर सगळं तिथे जमा होऊन जाईल. तुम्हाला फोन येऊन जाईल.
पण हे स्पेशल कॅम्प आहेत अ, विणकर कामगारांसाठी. या का कॅम्पमध्ये आम्ही अ, विणकर कामगारांना मोफत तपासणी करून त्यांना चष्मे इथेच अ, लगेच देणार आहोत. ज्यांना चष्मे बायफोकल नंबर लागतील त्यांना आम्ही बनवून चष्मे देणार आहोत.
चलो.
धन्यवाद.